नमस्कार मैत्रिणींनो, मी भारती देशमुख स्वागत करीत आहे आपल्या सर्वांचं Bharti's recipe corner मध्ये. Bharti's recipe corner मध्ये आज आपण बनवणार आहोत पापड. तर बघा, पापड बनवायचे म्हटलं तर सर्वांना डाळीचं डाळीचं सोल बनवा, त्यानंतर दळून आणा आणि त्यानंतर पापड बनवा, त्यानंतर ते कसे होणार, लाल होतील का, असे बरेच एक ना अनेक प्रश्न असतात. तर ह्या ह्या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. तर आपण ज्या पद्धतीने पापड बनवलेले आहेत बघू शकता, एकदम पिवळे आणि छान पापड आपले बनवून तयार होत आहेत. तर हे पापड लाल होऊ नये म्हणून कुठली काळजी घ्यायची, तसेच ते कसे वाळवायचे, कसे बनवायचे, ही सर्व माहिती मी या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे मिळून जातील. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तुमच्या सर्व मैत्रिणींना जास्तीत जास्त शेअर करा आणि Bharti's recipe corner ला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवातीला आपण पापडासाठी मसाला बनवणार आहोत. त्यासाठी इथे काही लसूणच्या पाकळ्या आणि पाच सात मिरे मी याच्यामध्ये मिक्सरमध्ये बारीक पाणी टाकून वाटून घेतलेले आहे. आणि आता हे जे मिक्सरमध्ये आपण वाटण तयार करून घेतलेलं आहे ते या गाळणीमधून गाळून घेणार आहोत. पाणी टाकून मी वाटून घेतलेलं आहे. मी आता या जे पापडाचं पीठ आहे आपलं त्याच्यामध्ये कुठलेही मसाले ॲड केलेले नाही, फक्त लसूण टाकलेला आहे आणि चार ते पाच मिरे आणि थोडंसं जिरं टाकलेलं आहे. कारण हे जे मी माझं पापडाचं पीठ आहे ते रेडीमेड आहे. रामबंधूचा रेडीमेड जो आटा मिळतो त्यामध्ये मसालासुद्धा ॲड असतो, सर्व मीठ सर्व काही ॲड असतं. फक्त आपल्या आपल्याला पाण्याने त्याचं पीठ भिजवून घ्यायचं असतं. परंतु आमच्या घरी लसूणचे पापड आवडतात, त्यामुळे मी याच्यामध्ये लसूण टाकत आहे आणि थोडेसे मसाले ॲड केलेले आहेत. तर लसूण अशा पद्धतीने टाकायचं आहे आपल्याला, एकदम फाईन त्याची पेस्ट करून घ्यायची आणि पाणी टाकून पेस्ट करून घ्यायची आणि ते जे पाणी आहे ते गाळणीतून खाली गाळून घ्यायचं आहे आणि त्या पाण्याने आपल्याला पीठ भिजवायचं आहे. म्हणजे वरी जे उरणार आहे ते पूर्ण काढून घ्यायचं आहे साईडला. लसूणमुळे पापडाला खूप छान अशी टेस्ट येते. तर बघू शकता पूर्ण लसूण मी याच्यामधून गाळून घेतलेला आहे आणि आता याचं आपल्याला घट्ट असं पीठ भिजवून घ्यायचं आहे.
तुम्ही घरच्या मसाल्याचे किंवा घरचा सोल दळून आणून जरी पापड करत असाल तर त्यामध्ये सुद्धा अशा पद्धतीने लसूण टाकून घेऊ शकता. बरेच जण हिरवी मिरचीसुद्धा घालतात, तीसुद्धा खूप छान लागते पापडामध्ये. परंतु याच्यामध्ये मसा मसाल्यामध्ये मिरे ऑलरेडी टाकलेले असतात, त्यामुळे पापडाची चव तिखट असतेच, त्यामुळे त्या हिरवी मिरची वगैरे टाकण्याची आवश्यकता नाही आहे. इथे मी एक ग्लास पाणी घेतलेलं आहे, बघू शकता. तर पीठ भिजवून घेत आहे. पीठ भिजवत असताना असं पाणी टाकलं की पूर्ण दाबून दाबून पीठ भिजवायचं, कारण आपल्याला हे घट्ट पीठ भिजवायचं असतं आणि हे पीठ चिकटसुद्धा असतं, तर खूप हाताला आणि ताटाला चिकटतं. बघा, बरेच जण काय करतात, फक्त उडदाचे किंवा फक्त मुगाचे सुद्धा पापड बनवतात. तर इथे मी अर्धं पीठ मुगाचं आणि अर्धं उडदाचं असं घेतलेलं आहे आणि दोन्ही मिक्स करून पापड बनवणार आहोत. तर बघा, अशा पद्धतीने घट्टसर असं पीठ भिजवून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे जे रेडीमेड पापडाचा आटा मिळतो त्याच्यामध्ये काहीही टाकण्याची आवश्यकता नसते, मीठसुद्धा टाकण्याची आवश्यकता नसते, एकदम परफेक्ट मसाले त्याच्यामध्ये ॲड केलेले असतात. अशा पद्धतीने बघा आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर हे पीठ भिजवत असताना आपल्याला जास्त पाणी नाही लागत. पूर्ण उडीद उडीद असल्यामुळे असं चिकट बनतं आणि ताटालासुद्धा ते फार चिकटतं. तर ते काढून घेऊन आपल्याला असं पूर्ण व्यवस्थित पीठ भिजवून घ्यायचं आहे. घट्टसर असं पीठ भिजवायचं आहे असं. जर आपण खूप पातळ पीठ भिजवलं, पाण्याचा जास्त वापर केला तर मग पापड लाटत असताना ते चि पोळपाटाला चिकटतात, मग पिठाचा वापर करावा लागतो आणि पीठ जास्त पिठाचा जर जास्त वापर केला तर पापड हे तळत असताना किंवा भाजत असताना लाल उमटतात. तर बघा, अशा पद्धतीने घट्टसर असा पिठाचा गोळा उंडा पण भिजवून घेतलेला आहे आणि दोन तीन तास मी कपड्यामध्ये छान भिज झाकून ठेवला होता. त्यानंतर आपल्याला असा वाटून घ्यायचा आहे खलबत्त्यामध्ये किंवा वरवंटा पाटामध्ये तो छान असा ठेचून घ्यायचा आहे. बघा, आता एवढा ठेचणं खूप जास्त होत होता माझ्याकडून, म्हणून मी अर्धा घेतला आहे. सुरुवातीला अर्धाच ठेचून घेतलेला आहे. ठेचून छान असा नरम केलेला आहे. आता आपल्याला याचा छान एकसारख्या आकाराच्या लाट्या बनवून घ्यायच्या आहे.
बघू शकता अशा पद्धतीने छान आपला जो पापडाचा उंडा आहे तो तयार झालेला आहे. जर तुमचा पापडाचा उंडा छान तयार झाला असेल तरच पापड छान होतात, नाही तर मग ते लाटण्यासाठी खूप किचकट बनतात. जर उंडा छान झालेला नसेल, पातळ झालेला असेल किंवा जास्तच घट्ट झालेला असेल तर पापड लाटण्यासाठी खूप किचकट जातं. बघा असं स एकसारख्या आकाराच्या लाट्या मी इथे बनवून घेतलेल्या आहेत. आता याची सुरुवातीला पुरीसारखे छोटे छोटे पापड लाटून दहा ते पंधरा पापड असे छोटे छोटे लाटून मी एका सुती कपड्यावरती ठेवून घेणार आहे. डायरेक्ट एकदम पापड लाटायला नाही घ्यायचा, सुरुवातीला छोटे छोटे लाटून साईडला ठेवायचे, मग ते थोडे सुकतात, त्यानंतर त्याला थोडंसं पीठ लावून असा त्याचा मोठे मोठे पापड लाटून घ्यायचे आहेत. आपण जे दहा पंधरा पुऱ्यासारखे पापड लाटून ठेवलेले होते साईडला, त्याचे आता असे या पद्धतीने पूर्ण मोठे मोठे पापड लाटून घ्यायचे आहेत. बघा जे छोट्या लाट्या मी करून ठेवलेल्या होत्या त्याचे आता मी पूर्ण मोठे मोठे पापड लाटून घेत आहे. एकदमच जर आपण लाटी घेऊन पूर्ण मोठा पापड लाटायला गेलो तर त्यामध्ये ते चि पापड चिकटतो पोळपाटाला आणि फाटतो. त्यामुळे सुरुवातीला छोटे छोटे लाटून साईडला ठेवून द्यायचे आणि थोडेसे ते सुकल्यानंतर त्याचे अशा पद्धतीने मोठे मोठे पापड लाटून घ्यायचे. मग अशा पद्धतीने मी सर्व पापड लाटून घेतलेले आहेत. आता छान हे दोन ते तीन तास फॅनच्या हवेखालीच सुकून घ्यायचे आहेत. त्यानंतर सर्व पापड तयार झाल्यानंतर उन्हामध्ये फक्त पाच ते सहा मिनिट हे पापड उन्हामध्ये आपल्याला टाकायचे असतात, वाळवायचे असतात. फक्त पाच ते सहा मिनिट, जास्त पापड वाळवायचे नाहीत. बघू शकता तळल्यानंतर छान असे आपले पापड फुललेले आहेत आणि लाल उमटलेले नाही आहेत, एकदम येल्लो असे पापड झालेले आहेत. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. Thank you.